Good morning India. हे मी तिकडं स्वच्छ केलंय आणि इकडं मी स्वच्छ केलंय. मी हे कसं राहिलं बाबा पोटात टाकायला लागला. तो पोटात टाकायला लागला.
पोतं कुठं दाखव की, डोळ्याला लागेल तसं. खाली सरकव, खाली कर.
तो पोत आहे.
त्यात भरायचं आणि ह्यात काय करायचं आपण?
किल्ले.
झाड लावायचं काय टमाटरचं?
हो, किचन.
किचन वेस्ट. हां, तर गाईज बघा आता हे बघा, आम्ही सगळं टेरेस स्वच्छ करून काढलं. मी काय केलं, ग्रोबॅगमध्ये सगळ्या पाणी घातलं झाडांना. मला तू तिथनं तर मग झाड इथलं झाड इकडं लावायचं असं. अंगापाशी घ्यायचं नाही, अंगाला लावायचं नसतं. हां, इथनं इथनं असं कडं घेऊन इकडं लावा, सरका सरका सगळं व्यवस्थित. तर बघा विहान सकाळचं उठल्या उठल्या कधी तर रडतो, नाहीतर मग रोज असं त्याचं टेरेस गार्डन काही तर काही तर काम चालू असतं माझ्या संग. आणि आज त्याचे बाबा पण आलेत मदतीला. हे बघा, त्यांना म्हणलं शेतात आपलं पाईप पाणी लावा आणि बसा निवांत आराम करत, पण जरा मला हेल्प करू लागा. तर टेरेसवरचं सगळं दोघांनी मिळून झाडलं, कचरा भरला, हे बघा गोळा केला. आणि इथं सगळं जळण काल तोडलेलं, हे हातच्या सात कालच दिवस मावताना तोडून आणि एका साईडला ठेवलं पेंड्या बांधून. इकडे एका साईडला ठेवलं आहे आपलं, हे बघा इकडे एका साईडला ठेवलेलं आहे नारळाची केसराचं. आणि असं काय ना काय आमची स्वच्छता चालू असते. आणि टेरेस गार्डन म्हणलं आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे आधी आपलं आवरूया आणि आवरून त्यानंतर मग आंघोळी करून बाकीची दिवसभराची कामं असतात ती करत बसायचं. तर आता सिया विहानची खेळणी पण एका साईडला ठेवली गोळा करून. आणि 4 वाजता मग जमलं तर टेरेस स्वच्छ धुवून काढणार आहे. आता उन्हाळा आला आहे, काय ना काय वाळू घालायला लागतंय. डाळी दुळी आणलेल्या एक्स्ट्रा धान्य धुन्य असते का नाही, ती वाळू घालायला लागते. तर सगळ्या ग्रोबॅगमध्ये पाणी घातलं. फक्त आता 4 ग्रोबॅग राहिल्या त्या त्या तेवढ्या आता ड्रममध्ये भरलेल्या आहे, ती घालणार नंतर. आता सगळं आवरलेलं आहे, फक्त आता इथलं आवरून गेलं की लागायचं खालच्या कामाला. तर खाली काय करून आली ती पण सांगते मी तुम्हाला. हे बघा आता इथं तुम्हाला दाखवते काय काय आलं आहे. हे बघा इथं बघा, एकाच झाडाला किती टमाटर लागलेत बघा. छोटंच झाड आहे हे बघा, अजून इकडं आहे मागच्या साईडला आहे, तिथं पण आहे. हे बघा, हे बघा 7-8 टमाटर लागले, तिथं पण लागल्यात आणि इथं एक 10-15 लागल्यात एवढ्या एवढ्या छोट्या झाडाला. आणि इथं वांगे झाड आहेत. हे बघा कढीपत्त्याचं आपलं जुनं झाड जे होतं ना मोठं, ते तुटलं. त्यानंतर त्याचं बी जे पडलं होतं ती ग्रोबॅगमध्ये आणून लावलं वर, तर चांगलं यायला लागले. आणि इकडं कोबीची, फ्लावरची, टमाटरची, कोथिंबीर, पालक, हे आपलं केळीचं झाड, पुदिना पाणीपुरीसाठी, आणि एक हे असं काय ना काय चालू असते आमचं.
तर म्हणलं 4 वाजता धुवायचं आहे, तर आधी जरा मला लांब सरक मुला, हे कसं जरा बाबाला भरू दे. हां, अंगावर उडते कचरा, थांब भरू दे. तिथल्या तिथं त्या नारळाच्या केसरापाशीच गोळा करा. हां बस राहू दे आता, ते तिकडचं माझं मी काढेल. एवढं भरून तुम्ही पायऱ्या हे करायला जावा. पोतं घ्या पुढं.
सर बोला जरा डोळ्यात उडते.
ए, मला उठ उठ लवकर लवकर उठ. तर म्हणलं आता एवढं सगळं आवरून जायचं. तर खालचं तुम्हाला सांगायचं राहिलं, खाली मी जाऊन आता काकांनी इकडचं सगळं झालेलं होतं, आम्ही दोघांनी केलेलं होतं. मग तिकडचं थोडं राहिलं होतं, थोडं मी करून गेलती त्या टप्प्यातलं. तर म्हणलं आता जाऊन खाली पाणी आहे तोपर्यंत खालचा कट्टा धुवून काढूया. तर खालची जी मागची बाजू असते ना आपले टॉयलेट बाथरूम पसली, तर ती सगळी हे बघा टॉयलेट बाथरूम पसली जी जागा असते ना, आता समोरची बाजू सगळी पाणी घालून घेतलं. रात्री त्या झाडांना पुढच्या आणि तिकडच्या झाडांना पाणी घातलं बोरनं, आणि आता ह्या झाडांना सगळ्या घातलं. आणि खालचा जी टप्पा असतो ना आपला झाडाच्या बाजूचा, टॉयलेट बाथरूम कट्टा मागं आहे, त्या कट्ट्याचं काय केलं आम्ही, स्वच्छ पाणी आहे तोपर्यंत धुवून धावून चकाचक करून ठेवला. दिवसभर चकाचक राहतो. आणि काय होतं आपल्या बेडरूममध्ये आणि किचनमध्ये ना कचरा येत नाही. हे बघा आता इथं आला बघा, हे बघा आमचा म्हातारा बुड्ढा <laughs> या आजोबा आमचा. मला तिथलं झालेलं आहे, दमू नको, झालेलं आहे बाळा. बघा सांद्री कोपरं कसं घ्यायचं असतंय झाडून त्याला कळतंय. बघा तिकडं नको जाऊ, तिकडं नको, माती गोळा बाबाने एका साईडला केले आता. हां इकडे इकडं मैदानात यायचं, ये मैदानात, मैदानात बाहेर आहे मला. तर सगळं इकडचं सगळं एकाकडं लावलं. म्हणलं जर पाणी चालू केलं ना तर आपलं फटाफट धुवून पाणी पण वेस्ट जात नाही आणि टेरेस पण धुवून निघतंय आणि वाळवा येते. तर किचन बेडरूममध्ये आपल्या कचरा जावा नाही म्हणून मागचा कट्टा पण आम्ही वरच्यावर, म्हणजे मी तिकडं असली ना त्या साईडला, तर झाडातला कचरा काढायचा, बंबमध्ये टाकायचा, मोठा मोठा पाला पाचोळा उचलून, आणि ती राख आपल्या टेरेस गार्डनवरच येत्या, राख कुठं जात नाही, झाडांच्या बुडात जाते सगळी राख. तर जळणाचा पण असा फायदा आहे की जळणच्या जळण आणि आपल्या गिझरची भीती वाटते आम्हाला लई, तर गिझर भीती वाटते म्हणून गिझर काय लावलं नाही, फिटिंग केलेलं होतं पण आणून लावलं नाही आणि लावणार पण नाही कधी. पोरांना पण तशी सवय लागली आमच्या, तर म्हणतात बंबच चांगला आहे आपलं, जळण आणून ठेवलं एकदा वर्षातनं एकदा की वर्षभर बघायला लागत नाही. आणि झाडाझुडाचं निघतंय ते पण असं कट करून ठेवतोय ना, ते बघा तिथं ठेवलं आहे. तर मग काय कमी पडत नाही. आणि आपला जी पाला पाचोळा झाडातला असतो ती बंबूमध्ये जातोय, थोडा राहिल्याला चूल पेटायला कामाला येतोय, मग ती पोत्यात भरून ठेवतो आम्ही. तर असं म्हणजे स्वच्छता चालू असते, खालचं झालं की वर, वरचं झालं की खाली, नंतर मग साईडचं, मग ह्या साईडचं. बघा आता इथं, आता ह्या साईडचं राहिलं होतं, आता हे उद्या ह्या झाडाच्या खालचं सगळं पाला पाचोळा गोळा करणार आणि आत घेऊन येणार. मग ती छोटा राहिलेला बंबमध्ये टाकायचा, मोठा राहिलेला साईडला ठेवायचा. म्हणजे छोटा आधी जाळून मोकळं करायचा, म्हणजे कचरा पण होत नाही आणि बंबजवळ लय अडचण होत नाही. त्यामुळे छोटा छोटा बारीक जी कचरा असतो ना ते ह्याच्या साथ आम्ही बंबमध्ये टाकतो. आणि मोठ्या जे काड्या ही निघालेल्या असते त्या त्या वाळवून ठेवतो या. हां बघ मला कचरा नाही मला, किचन वेस्ट आहे, हे आपलं माती आहे. नंतर ग्रोबॅग आणायचं आहे, नंतर ग्रोबॅग आणायचं आहे आणि भरायचं आहे. या येते मला, येते इकडे इकडे. आणि हे दाखव की गाईज लोकांना, हे आपल्या टमाटरला किती टमाटर लागले दाखव की. खाली ठेव खराटा, दाखव, मोज इथं काउंट करून दाखव.
1, 2, 3.
हां, किती आहेत दाखव.
4.
हां, 4 आहे ती. बघ अजून एकदा मोज, अजून एकदा मोज.
2, 3,
4. <laughs> हां, इथं इथं एक 5.
4. 5.
हां, अजून अजून इकडं इकडं इकडे या, तुला दाखवते. ते तुटेल मला फांदी, तिकडं नाही करायची. हां, सारखं तीन तीनदा मोजायचं नसतं, एकदाच मोजायचं. इथं असं बांधून ठेवूया आपलं टमाटर झाड पडतंय ना, सारखं पडतंय, मग मोठे होणार आहेत आता. छोटे छोटे, किती छोटे छोटे आहे बाळ आहे वय, विहानसारखं क्यूट बाळ आहे विहानसारखं. ही एक आहे छोटं, बघ इथं बघ किती छोटं आहे <laughs> विहानसारखं छोटं.
मम्मा इजी.
हां, नाही ही मम्मा आहे मला, ही मम्मा. झाड म्हणजे मम्मा आणि ही फळ म्हणजे त्याचं बाळ. झाडाचं फळ म्हणजे बाबा आहेत.
ते बाबा आहे.
हा, तर असं चालू असतंय काय ना काय चालू सगळ्याचं. म्हणजे काय होतंय, 10 तर माझ्या अशा वाजून जाते त्या. आणि टमाटर इथं पण पिकलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, काल नेली 2-3 काढून, इथं आहेत अजून 7-8. आणि आता 2 ग्रोबॅग फुल भरल्या त्या, त्याला आता फुलं लागल्यात टमाटरच्या झाडांना. हे बघा फुलाला आले, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा इथं सगळी एक 5-6 झाडं आहेत ती, आणि त्याला आता फुलं लागायला लागल्यात. तर फुलं लागल्यामुळं काय होतंय, आता फळ लागणारच लागणार. हे बघा, हे बघा इथं पण कळ्यानं भरलंय, इकडं फुल लागलंय. हे बघा. तर असं माझा प्रयत्न चालू असतो आपला जरा जरा. मला झाडं आवडतात त्यामुळे मी करत राहते, मला फळाची चिंता नाही, फक्त आपलं काय ना काय आपल्याला चांगलं काय तर कसं करता येईल हे बघते मी आणि करत राहते. मग टाईम जात नसला तर मला इकडे तिकडे फिरायला आवडत नाही. हां, काय काय मला
खाली बघा,
<laughs> खाली बघा. हे बघा आता कालचं झाडायला लागले. हे बघा इथं बसले. हां
मी घात घालायला लागले आता.
हां
इथं गंध आहे ना म्हणून.
हां मला ती पाण्यात निघून जाते आता, राहू दे. आता आपण 4 वाजता पाणी लावू ना, हे सगळं माती जी बसल्या ना इथं आपल्या ह्याच्यात काय म्हणतात त्याला स्लापवर, ते सगळे धुवून बारीक माती आपल्या खालच्या झाडात नाही जात्या, तेव्हा वाया काही जात नाही. आणि झाडात सगळं पाणी जातं आपल्या टेरेसवरचं पाणी वाया जात नाही. म्हणजे मग आम्हाला कमेंट येतात त्या की काकू पाणी लय वाया जातंय. ए मला तसं का नको, ते उडतंय धान्यात, धान्यात उडतंय, तसं नाही करायचं. चला आता, हां बस आता, आता बस झालं. मूल दमलं, मूल दमलं आमचं.
तर मला कमेंट आली की काकू तुम्ही हे बघा, हे आता आता खेळायला चालू झालं, आता सायकल घेणार, सायकलवर फेरी मारणार. मुलं कुठे चाललंय? घरात बसतंय व्हय. हां, ही सिया ह्यांचं घर आहे, इथं खेळत बसतंय. ते बघा किती मस्त झाले बघा झोपडी. हे अशी फांदी कट केलेली होती, शेंडा इकडं लय चालला होता म्हणून असा बाहेर येत होता, शेंडा एवढाच कट केला होता. तर इथं असं झोपडी झाल्या. तर विहान सिया इथंच खेळत बसतात. 4 वाजता माझ्या संग आली का नाही चहा पिऊन, मग इथं खेळत्यात. ते काही चहा पित नाहीत, आम्ही पितो. <laughs> मी चहा पिऊन आली की माझ्या मागं मागं दोघं येतात. मग इथं झाडाखाली आपले बसून खेळतात. ही माझी जी कम्मल आहे का नाही कांबरायची, ती त्याच्यावर टाकतात. जुनी झालेली आहे ना कम्मल, तर त्याचा उपयोग आम्ही असं करतो. जुनी झालेली असल्यामुळं वर मी पाणी घालताना कांबरून घेते आणि माझं टाईम झालं वर ठेवून टाकली एका कडाला की मग ही घेतात आणि झाकतात त्यांना आणि ती झोपडी तयार करतात त्या पानाला. तर कमेंट आली तुम्हाला सांगते. आता मी बसून बोलते जरा थोडं तुमच्या संग. आणि कमेंट आलती आणि म्हणलं की काकू तुम्ही पाणी लय वाया घालवताय. तर मी त्यांना सांगते पाणी मी वाया घालवत नाही. जे आपलं टेरेसवरचं जे पाणी असते ना, हे बघा बारीक भाजी यायला लागले, तांदळाची भाजी असत्या, तरी पण मी शेंड शेंड कट करून घेऊन जाते. आपल्याला भात परतताना जर आपण स्वच्छ धुवून बारीक चिरली ना, जशी आपण मिरची मुलं आता हलवायचं नाही, पाणी येते तो की पाणी येते, आळूची पानं वड्या करायला आपल्याला. हां, तर मी काय करते, कट करून बारीक बारीक कट करते. मुला तू खेळ तुझं तू. पानं कट करून घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि बारीक कट करायचं. कांदा मिरची जशी भाजतो ना आपण, तशी कांदा मिरचीसारखं ती सगळ्या भाजीचं एक एक दोन दोन काड्या निघाल्या ना, ती तळायच्या त्या मसाल्यात आणि मग भात परतायचा. तर भात एवढा चांगला लागतो आणि भाज्या सगळ्या जातात पोटात आपल्या. तांदळ असले तांदळ जाते. हे बघा गाजरची मी कट करून त्या भातात टाकून देते. हे बघा गाजर, गाजर आपल्या हलव्याला आणलं होतं ना, तर असं लावलेलं आहे, तर ते फुटून येतात आणि त्याची भाजी पण आपल्याला मिळते. तर मिक्स भाजी थोडीशी असू द्या, पण मी तसा उपयोग करते. म्हणजे कसा आपल्या भातात परतायचं आणि पोरांना द्यायचं, तर ती काय होते भाजीचा उपयोग पण होते आणि आपल्या पोरांच्या पोटात पण जाते आपली सगळ्या प्रकारची भाजी. आता ही कांदा आहे, हे बघा इथं गव्हात येणारी भाजी आहे, हे पण अशी म्हणजे सगळं प्लेट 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 भरून भाजी निघती वरची, तर ती सगळी एकत्र करून आपल्या भातात परतायची. तर असा काही ना काही माझा आयडिया चालू असतोय. इकडं बघा काल काय आणलंय, हे बघा चिमण्यांना पाण्यासाठी मी हे काल 100 रुपयेचं आणलंय. म्हणलं प्लास्टिकमध्ये ठेवलं ना गरम होतंय आणि प्लास्टिकचं भांडं हवा आली की उडून पडून जाते खाली, तर त्यासाठी आपलं मातीचं भांडं आणलं आणि थांबला मातीचं भांडं आणून ते भरून ठेवलं सकाळी स्वच्छ धुवून. काल आणलं, काल पण भरून ठेवलं स्वच्छ धुवून. ती पाणी आता आज झाडात टाकलं आणि आज नवीन पाणी भरलं. आणि इथं धान्य ठेवलं बघा सिया विहानी, हे बघा हे बघा. तर चिमण्या येत्यात खात्यात आणि मग आता तिथं आंघोळ करत्याल्या. उन्हाळ्यात गरमी असली की उन्हाळ्यात लागतं ना पक्ष्यांना, मग छोट्या छोट्या चिमण्या येत्याल, ह्यात आता आंघोळ करत्याल. आता मला जमलं तर अजून थोडंसं मोठं आणणार आहे नंतर.
काय जायचं ना.
व व हां काय गं आमचा विहान काय म्हणते बघा.
आम्ही काय
थांबा थांब थांब मुला, थांब थांब.
गाईस, आम्ही रात्री जरा पोळ्या नाही केला.
हां हां हां
आता रात होती काय तेव्हा आम्ही मामाने आम्हाला पोहे दिला.
पोहे केलं. हां
मी खाल्लं नाही, माझी पोट भरलं होतं.
हां, असं नाही, थोडं खाल्लं होतं की, खाल्लं होतं, थोडं खाल्लं आणि थोडं ठेवलं आणि खेळायला लागला. मग मम्मी म्हणली होती तुला जेवढं खावडतं तेवढं खा, मग राहिलेलं मी खाती, असं तिचं चालू असतं. म्हणजे हे दोघं जेवले ना, मग ते ताटातलं राहिलेलं अहो खाली ना काय नव्हता पायरीकडे नेत आहे ती ह्याच्यात टाका पहिलं पोत्यात माती. हा अरे देवा, पाणी कशाला ठेवलं, पाणी मी आता कॅन धुतलंय. हे बघितलं आता कसं चिडलं जोरात, बघितलं ना. हे काम थोडं चिडणं जादा, असलं काम नको आहे मला. हसत खेळत काम करत असलं तर करा, नाही तर माझी मी दुसऱ्या दिवशी करेल, आठवड्यानं करेल, मला नाही जमलं तर, समजलं का? पण चिडायचं नाही ना वरडायचं नाही. मला ते वरडण्यापेक्षा माझं मी शांत आणि काम केलेलं परवडतं. मग ते 4 दिवस लागू दे नाही तर 8 दिवस लागू दे. यांचं कसं असते बघा, बघा हे बघा आता काकाचं तोंड बघा आधी. थांब थांब मला काकाचं तोंड दाखवू दे. हां हे बघा इकडं इकडं दाखवा जरा. हां तिकडं काय फिरवते, दाखवा दाखवा. हां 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 तोंड दाखवा जरा. मस्त चिडायला येत आहे.
उत्तर करायला येतं त्यांना.
<laughs> हां हां चिडला ना ती सियाला म्हणते ना म्हणू कधी तर, तर ते ऐकून तसं म्हणायला लागलाय. <laughs> मला असं मोठ्या माणसाला बोलायला नसतं छोट्या बाळांनी, समजलं काय? आणि फुलं पण बघा किती छान लागल्यात. आता मोगऱ्याला बघूया कधी येतात. मोगऱ्या सीझन कधी असते मी आता विसरून गेलेले आहे, कारण की एवढी झाडं झाल्यात ना टेरेसवर, त्यामुळं मी विसरून गेले आता सीझन कधी असतो या. मला वाटतं पावसाळ्यातच असतं वाटतं मोगऱ्याचा सीझन. हे बघा असं एक नाही काहीतरी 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 प्रयत्न चालू असतोय माझा. म्हणजे आणि इथं का लावलंय तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपलं सिया विहान काय करतात, सिया विहान काय करतात, ते कडं आणि सायकल चालवतात. मग त्यांना लागावं नाही म्हणून का नाही ही काठ, हे बघा अशी काटापासनं ना मुलांना लई जपायचं. मग काय असेल ते आपले भाजीचे ग्रोबेग या कशानंतर त्याला झाकायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मुलांना लागणार नाही. मुलांचं नुकसान म्हणजे आपलं नुकसान आहे. ती माती पोत्यातच टाकाय हा, त्या झाडात टाका, किचन वेस्टमध्ये. काय हो पायरीवरची सूप घेतला का तुम्हाला? हां पायरीवरचं जेवढं निघेल तेवढं. मग 4 वाजता पायऱ्या पण धुवून काढेल मी. तर मुलांना काय झालं तर आपलं नुकसान आहे, आपलं नुकसान झालं तर मुलांचं नुकसान आहे. असं परिवार ही जरुरी असतोय, पण परिवाराची काळजी पण तेवढीच जागरूकतेने घ्यायला लागत्या. कोणं कुठं कोणं कोपरा असलं तर ते झाकायचं. जर कारी धारवाली जागा असली या भांडी असली त्यांनी हातात घेतली तर ती त्यांच्या हातातनं व्यवस्थित ध्यान देऊन काढायचं आणि एका कडाला लांब एका साईडला ठेवून टाकायची. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या आपणच ध्यान ठेवायला लागते त्या. आणि आपण नाही ध्यान ठेवलं तर आपल्याला लय त्रास होत असतो. म्हणजे कसा मुलांना झालं दुखणं आलं तर मग आपल्याला आहेच ना. ते मुलं बरं होऊस तर रडत राहणार, त्यांचं बरं होत नाही म्हणून आपण टेन्शन घेणार. मग आपण टेन्शन घेतलं की आपण दवाखान्यात पळणार. मग आपण दवाखान्यात पळलो की ढीगभर पैसा द्या, मुलांचा हाल, आपली धावपळ, किती डोक्याला ताप होऊन जातो. थोड्याशा जागरूकता जर थोडीशी नाही ठेवली ना तर एवढा मोठा पसारा वाढून जातो. तर चला आता बाय कर मला, बाय. चला आता बाय करते. <laughs> काकांनी पण बाय केलं. चला आता मी पण जरा थोडंसं ठेवते फोन आणि.